मुख्याध्यापक श्रीमान आर जे पवार सर, उपमुख्याध्यापक एस के भंगाळे सर, पर्यवेक्षक के आर चंचले सर यांच्या मार्गदर्शनाखाली आणि शासनाचा एक उपक्रम आहे इको क्लब. इको क्लबच्या माध्यमातून विद्यार्थ्यांच्या मनामध्ये अ, पर्यावरणाविषयी जागरूकता निर्माण व्हावी, त्याचबरोबर अ, आध्यात्मिक जनजागृती व्हावी या उद्देशाने जे आपण निर्माल्य संकलित करत असतो ते निर्माल्याची विल्हेवाट व्यवस्थितपणे होणं गरजेचं आहे. जर ते ठिकाणी आपण नदीत टाकली तर नदी दूषित होणार आहे, पर्यावरणाचा समतोल राखला जाणार आहे आणि हे सर्व होऊ नये या उद्देशाने येणाऱ्या भविष्यकाळात, कारण की हे उद्याचं भविष्य आहे, यांच्या मनामध्ये सुद्धा जागरूकता निर्माण व्हावी या उद्देशाने आमच्या विद्यालयाने हा उपक्रम राबवलेला आहे की सर्व संकलित करायचं, जे निर्माल्य आहे त्याची विल्हेवाट कंपोस्ट खताच्या माध्यमातून करायची आणि त्याचाच उपयोग वृक्षांना, झाडांना, फळांना, त्याच्यापासून फळं आणि फुलं आपल्याला भेटली पाहिजेत या उद्देशाने हा आमचा विद्यालयाचा उपक्रम आहे. सर्वप्रथम तुमचे सुद्धा मी आभार मानतो. आपल्या मंडळाचे अध्यक्ष, उपाध्यक्ष, खजिनदार हे जे आमच्या विद्यालयाचे सहकार्य करतात त्याबद्दल विद्यालयाच्या वतीने त्यांचे खूप खूप आभारी आहे. धन्यवाद. माध्यमातून विद्यार्थ्यांचा इको क्लब स्थापन केलेला आहे आणि विद्यार्थ्यांमध्ये पर्यावरणाची जनजागृती व्हावी.
हो. हो. हो.
विशेष म्हणजे आज आध्यात्मिक शक्तीची गरज आहे.
हो हो गरज आहे, गरज आहे. हो ना, हो ना.
हा, ते विद्यार्थ्यांमध्ये जनजागृती व्हावी आणि आपण जे निर्माल्य एकत्रित
हो, जागृती व्हायला पाहिजे.
निर्माल्य देणार आहे
करतो, सात दिवसापासून विधिवत पूजा करतो आपण, बुद्धीची देवता मानतो, पण याची जर विल्हेवाट व्यवस्थित झाली नाही तर कुठेतरी आपल्या मनाला ते टोचत असतं आणि म्हणून हा उपक्रम आम्ही फक्त आणि आडवादमध्ये फक्त आणि फक्त आमचीच शाळा हा उपक्रम राबवते.
हो हो. हो हो. हो. हो हो. बिलकुल बिलकुल. हो ना.
दरवर्षी आम्ही निर्माल्य संकलन करतो, यापासून
कंपोस्ट खत तयार करून
हो हो ना.
आम्ही कंपोस्ट खत तयार करतो आणि ते
हो हो.
वृक्षारोपण
कंपोस्ट खत शाळेत जे आम्ही रोपटे वगैरे लावलेले असतात
लावलेले आहेत त्यांना
हो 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 हो
त्यासाठी उपयोग करत असतो.
उपयोग.
हो.
आम्ही मंडळाचे पण आभारी आहोत,
अहो नाही.
हो, तुम्ही सहकार्य.
सहकार्य केलं त्याबद्दल धन्यवाद. त्याने नदी प्रदूषित होते, पण नदी प्रदूषित न होता हे निर्माल्य आम्ही कंपोस्ट खताच्या माध्यमातून विल्हेवाट लावत असतो. म्हणून विद्यार्थ्यांचा एक ग्रुप स्थापन केलेला आहे, इको क्लब म्हणतात त्याला. वर्षभर आम्ही वेगवेगळे वृक्षारोपण असेल, संकलन असेल, या असे वेगवेगळे प्रयोग राबवत असतो. आणि आमच्या फक्त आडामध्ये एकमेव शाळा राबवते नूतन ज्ञान मंदिर. त्यासाठी म्हणजे आपल्या नूतन ज्ञान मंदिर विद्यालयाने दरवर्षी आम्ही विद्यार्थ्यांना इको क्लब स्थापन करत असतो. इको क्लबच्या माध्यमातून विद्यार्थ्यांमध्ये पर्यावरणाची जागृती निर्माण व्हावी, त्याचबरोबर आपण गेल्या सात दिवसापासून गणेशाची स्थापना करत असतो, तिथं आपण माळा अर्पण करतो. ते निर्माल्य आहे, त्या निर्माल्या निर्माल्याचं व्यवस्थितपणे विघटन व्हावं या उद्देशाने जर आपण नदीत टाकलं तर पर्यावरण नदी दूषित होईल, पर्यावरणाचा समतोल राखला जाणार नाही आणि म्हणून पाणी दूषित होऊ नये, नदी दूषित होऊ नये या उद्देशाने मी विद्यार्थ्यांच्या मार्फत हे सर्व संकलन.